नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमी, तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता बाणाची मस्त बाकी चालली आज तयारी पोळ्या करायची. मग banai
आ चाललंय ना आता, डाळ शिजाय घालायची, बाकीचं उरकलं सगळं. पाणी ठेवून घेतलंय चुलीव डाळीला, आणि काल हे डाळ जात्यावर भराडलेली आहे. आता त्याला तेल लावून घेते. ही डाळ म्हणजे घरी भराडल्यामुळं काय याला धुया बियाची नाही, कालच भराडली त्याच्यामुळं व्यवस्थित नीट बीट करून ठेवली या. आता चांगलं सगळ्या डाळीला मी तेल चोळून घेते. पाण्याला चांगला आधा नेऊन द्यायचं म्हणजे मग काय होतं, डाळीचं दाढ होत नाही. गार पाण्यात कधी डाळ वाटायची नसती,
तर आता किसानची पण मस्त बाकी आंघोळ झाली. मग झालं का चहा पाणी?
झाला चहा पाण्यात बसलो पिऊन गडी.
सागर आता झोपत न उठतोय.
हम्म.
सागर आज काय पतंगा पौर्णिमा का? पतंग पौर्णिमा आली जवळ, आज पतंग उडवा. काय काय लोक उडवतात पंचमीला.
उडावत्यात नाही तर काय
मारली होय पतंग बितंग जरा.
नाही ना आणली पतंग नाही उडवून.
अरा हा?
त्याला
गेल्या वर्षी आपली बारकी पोरं प्रत्येकाला एक एक पतंग आणली, प्रत्येका टिकली नाही लय वेळ.
खेळायला. हा सागरला पण आणली होती, सागरची तर कुणी बी जायचं उडवायला.
<laughs> व सागर, गेल्या वर्षी आहे ना तुझ्या लक्षात आहे ना कशी उडती पतंग?
तिकडे जायचे.
कुठं?
तिकडं
डोंगरावर ना?
खाली डोंगरावर.
हम्म.
पाण्याला चांगली उकळी आली, आता डाळ टाकून घेते.
लय लवकर तयारी केली banai आज.
मग आता लवकर म्हणजे झाल्या पाहिजे ना लवकर पोळ्या बी मेंढर उठायच्यात.
आता अर्चना पण तिकडं गावी गेली, त्यामुळं मग बाणाची एकटीची तारांबळ होती. सीमा जरा मदत करते तिला, एकीला दोघी जण असल्यावर जरा बरं वाटतं. होय banai?
हा हा मग काय पटापटा उरकत ना.
किसन पण आता गुढी घेऊन निघाला रानामध्ये. जरा त्यांना मोकळ्या ठिकाणी चरायला सोडायला लागतील डोंगरामध्ये. काय काय ठिकाणी अशी पिकं इथं आणि मग अशा साईडला हे आपली नेऊन तिकडं चराय सोडायची.
आता गव्हाचं पीठ मळून घेते, यात मीठ टाकून घेतलंय आणि पाणी ओतून घेतलंय. पीठ चाळणीने चाळायच लागतं, कारण एक अर्धा गव्हाचा दाणा आला तर मग तो पोळ्या लाटताना त्याच्यात गावणार.
दळण पण मस्त बाकी दळून दिले.
हा चांगलं दिलंय.
रात्रीचं दळण आणलंय, रात्री नऊ वाजता आणलं.
काढ कापड.
सागड आंघोळ कवा काढायची? होय सागर कवा करतो?
गुरु गुरु गुरु.
सागरची आई पण तिकडं गावी गेली या आणि सागर इथं बालवाडीमध्ये जातो, त्यामुळं मग सागरला इथं ठेवलाय. तिकडं गावाकडं शाळा लय लांब आहे, घरापासून दोन अडीच किलोमीटर लांब आहे चालायला. त्यामुळं मग सागर ह्या वर्षी आपली हिथंच ही बालवाडी शिकल ना banai.
हा चिकन ना. पिठाचा उंडा चांगला मळून घेतला आणि तेल लावून चोळून घेतला. तेलाने चोळल्यावर चांगला मऊ होतो. आता या डब्यात भरून ठेवते. डाळ पण शिजती चांगली. समजा डाळीला जर पाणी कमी पडलं तर वर भांड जे ठेवलंय आपण त्या भांड्यात वतणार आहे मी, का तर गार पाणी कधी डाळीला वतायचं नसतं.
अगदी दणकून जाळ लावलाय, त्यामुळं डाळ आता
आली शिजत, एक अजून पाच मिनिटं शिजून देणार आहे.
शिजल चांगली.
तर वाटणाचं बाजाय काढून घेणार आहे.
सागरचा पण आता मस्त बाकी नाश्ता चाललाय.
डाळ चांगली शिजली, आता खालीच उतरून घ्यायची.
सागरचा काय नाश्ता चाललाय banai?
सागर खातोय चॅन, चिवडा खातोय चिवडा. ताईने खाला तर ते म्हणला मला पण खायचा आहे तसाच.
असं ना,
हम्म.
मस्त बाकी त्याने आंघोळ पण केली आता. हा त्याला
मला अजून काय?
हा खा,
लय आवडते वाटतं बरं का.
आवडतोय त्याला.
अच्छा.
आता हे डाळ लगेच येळवणी काढून घेणार त्याच्यातनं. पुराण आता येळून घेतलं, त्यात मीठ टाकून आता ठेचून घेते. आता चांगलं पुरण ठेचून घेतलं, गुळ नाही घातला अजून. आता गरम गरम गुळ घातल्या पुरण पातळ होतं मग, म्हणून व्हायचं थोडस गार होऊन देणार आहे पुरण मी, आणि मग गुळ घालणार आहे. मीठ टाकून ठेचलं चांगलं बारीक. आता हे आमटीचं सामान वाटायला भाजून घ्यायचं या. डाळ टाकून घेतली थोडी. आमटीला हे सामान भाजायच लागतं. हे तांदूळ येतं, एक दीड एक दीड चमचा घेतले तांदूळ, डाळ, धन, बडी, मिरची आहेत ह्या. त्यात बी थोडासा तेलाचा टिपका टाकते. हे लसूण आहे, दोन कुड्या सोलून घेतल्या ना. आल्याचा तुकडा घेतलाय चिरून बारीक, ते टाकते त्याच्यात.
दण आहे ही बडीशेप आहे. आता चांगलं भाजून घेतलं, काढून घेते. त्या हारात खोबरा भाजून घेतल्यावर त्या खोबऱ्याला चव लय भारी असते. जरी तळून जरी घेतला त्याला तरी जमतंय, पण हारातल्या खोबऱ्याला चव वेगळीच असते. आता हे दोन कांदा घेतल्या ते थोडस त्याला वाट्याने फोडून ते बी हारात भाजाय घालणार आहे. आता हे भाजलेलं वाटून घेते आमटीचं वाटण. भात चुलीवर शिजाय घातलाय, कांदा भाजून घेतलं दोन हारात. आता त्याला असा बारीक केला, त्याच्यात मीठ टाकणार आहे. मीठ म्हणजे आता भरपूरच आमटीच्या अंदाजाने टाकणार आहे. ते आता वाटून घेते, सगळं वाटून घेतलं. आता गुळ आहे पुरणात घालायचा आहे. चांगला बारीक करून घेतला, आता पुरणात टाकते. याल दोडं घेतल्या ते सात आठ.
आता आमटीचं करून घेते, तेल टाकून घेते. आता जिरे टाकून घेते, कढीपत्ता आहे ते तडतडलं की आता हे वाटलेलं मिरची आणि ते आधी टाकते, कांदा लसूण आलं त्यात वाटलेलं आहे त्या मिरचीमध्ये. आता हे खोबरा आणि डाळ न तांदूळ वाटलेलं ते ब टाकून चांगला एक जीव करते सगळ्या वाटणाचा. आता हे खडा मसाला टाकून घेते, दीड चमचे हळद आहे. आता त्यात येळवणी ओतून घेते. आता चांगली कडून देणार आहे कडकडा झाकण ठेवून. आणि झाकण बी ठेवायचं म्हणजे उतू जायची भीती असते आमटीची, त्याच्यामुळे जाळ पण लय जोरात लावायचा नाही, बारीक जाळावर पहिल्यांदा त्याला उकळी येऊन देणार आहे.
अगदी बाणाने मस्त बाकी आता चुलीला जाळ लावलाय आणि आमटी घातली आहे चुलीवरती, येळवण्याची आमटी.
कोथमीर बारीक चिरून घेते आणि आमटी टाकून घेते. भली मुठभर घेतली होती चांगली. आता आमटी कडून देते तवर मी पुरण वाटून घेते.
बाणाची अगदी मस्त बाकी चालली ही सगळी तयारी. पोराने वाटून घ्यायचं. बाकीचं आमटी पण घातली इकडं चुलीवर शिजायला, येळवण्याची आमटी आणि पोळ्या आणि गुळवणी. ही खरं तर आपल्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे आणि ती प्रत्येक सणाला केली जाते. बाणाई लवकर चार वाजता उठून ही सगळी तयारी केली. आम्ही तोपर्यंत वाडा जाळून घेतला. आता बाणा तिकडे पोळ्या करायला बसली हा. तर शिमाने घेतले पुराण वाटायला. मस्त बाकी शिमाचं पण चाललंय पुराण वाटून घ्यायचं पाट्या वाट्यावर. थोडी थोडी शिकते अशी माझा बाणाईकडून. सागड काय काय करते आपली हा होय सागड. इकडे बाणाचं मस्त बाकी गुळवणी पण आता चुलीवर कडतंय.
गुळवणी तयार झाला, आता खाली उतरून घेऊन तवा ठेवायचा पोळ्याला. पीठ सकाळी मळून ठेवलं होतं, अगदी मस्त फुगलंय पीठ आता.
वाटी कशी काय बनवते बघून बाणाई. मोदकच बनवलं रे banai, मोदकच बनवला.
हा हा ते मोदक बनवलं तरच पोळी येते चांगले. हे साध्या फडकं घेऊन असं वरचं पीठ काढल्यावर पोळी पांढरी होत नाही.
अगदी जोरात पोळी फुगल्या.
हा, त्याला पीठ चांगलं दळलेलं असल्या पुरण पिठात पुरणात मिठाचा पण अंदाज लागतो व्यवस्थित जिथले तिथं, मग फुगत्यात. बस बा तायड्याला आता शेवटच्या दोन पोळ्या लाटा देणार आहे मी.
मग मामा कसा काय पंचमीचा सण
हा बोला की. अं, यंदा लय पाऊस पाणी असल्यामुळे यंदा जोमात आहे चांगला.
जोमात आहे ना?
हा. सगळीकडं कसं आनंदाचं वातावरण आहे.
हा ना, ह्यो नागपंचमीचा सण म्हणजे एकदा येतो आणि म्हणजे महिलांचा मोठा उत्सव.
वर्षातून यंदा महिलांचाच सण हा खास.
हा ना, त्यांनी वारुळाला जायचं, फेरा मारायचा, गाणं म्हणायचं.
हा. हा, गाणं म्हणायचं.
परत ज्या ज्या गेल्या वर्षी या मुली लग्न झाल्या सगळ्या या सणाला येते तिथं.
हा. हा, सासरी गेलेले सगळे माहेरी येते.
<laughs>
हा.
सीमाचं चाललंय आता उंड भरून द्यायचं जरा मला. गोल वाटी करायची बाळा, कडानी कडानी वाटी दाबा दाबायचं, मध्ये पा जाड ठेवायचं, कडानी पाताळ करायचं वर वर किनारीला आणि मध्ये जाड ठेवायचं, मग त्याच्यात पुरण भरायचं.
बोल की. हम्म, झालं.
बरं आता पुरण हवंच बरं अजून तेवढंच.
एवढं माहिती झालं.
हा आणि आता कर मस्त हळूहळू हळूहळू गोल कर उंडा, वरची वर वरची वर करायचं. पुर पीठ लय गोड दळून दिलं या पोळ्या लय मस्त येते ते.
कुठं दळलेलं आहे?
ते काय त्या सोमा भाऊच्या तिथं
हा, त्या गिरण्या ह्या गिरणी पोळ्या गव्हाचं पीठ चांगलं येतं.
लयच गोड आहो कोकणात आहे ना मावशी, एवढं आम्ही दळण दळतो ना पण अजिबात पिठाला त्या चिकनाईच नाही हो गव्हाच्या.
हम्म. हम्म. बाई, हे ना ह्या ह्या गावातलं दळण आहे ना, गावातलं दळण अजिबात चांगलं नाही.
मग सांगते काय, चिकनाईच नसती गव्हाच्या पिठाला. आपलं घरचं गहू एवढं मोला मागायच्या गव्हावारी दिसतो.
मोठ्या गिरणी असतात ना त्या.
मोठ्या बी असतात बारक्या बी असतात, गव्हाची वेगळी ज्वारीची वेगळी गिरण.
मस्त बाकी सीमा पण उंडा बनवते आणि बाणा तिकडे लाटून घेते आता पोळ्या.
हा कर.
वहिनी, सीमाला लाटाय शिकवा की.
हम्म शिकवायचे ना आता दोन चार मी लाटते आणि मग तिच्या तिच्याच ताब्यात देणार आहे सगळं. आता थोड्या वेळाने तुम्हाला जेवाय वाढायचं टायमाला जा जा निवड दावून द्या, तांब्या भरून द्या, सगळ्या देवाला फिरी मारून या एक.
पुन्हा कोण कसं येऊ?
जा कुणा कोण बी जा, तुम्हाला पटन तिकून जा.
हा.
हा, बस झाली, बस मस्त झाली.
इकडे शेमाच्या पण गरमागरम पोळ्या चालली आहे अगदी.
तव्यात पाणी नाही झालं.
थोडी पिठी जडक बाई,
मग मी तुला उंडा बारीक घे म्हणलं होतं बाळा.
बारीक कमी थोडी घ्यायची कोणी.
कारण आहे ना मग जाड होत नाही पोळी.
बरं हाय मस्त केली.
चांगली केली, मस्त केली.
आता उलटी पाय उलटी फक्त केली की झालं.
उलट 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 उन्हातल्या पटकन
असा तास दीड तास असा आला तर पाणीच पडून जाणार.
लावते.
मग काय म्हणतो मी काय म्हणतो तुला?
शिकावं असल्यावर तसंच असतं.
हा हा शिकाव नाही ते आता.
होय बा नाही शिकावं असं असतं.
अयो पाऊस चांगला जोर लावतोय.
ते बी ते सर.
मस्त बाकी अगदी शेमाची पण पोळी चुलीवर फुगली हा.
ताडा मागणं लाव लावणं नीट काय
हा
अरे तुपाची राय आता सागरला वाडा,
हा ना.
हा देवा.
सागर राहील.
दोरा निबारी जमा.
थोडं गाणं म्हणत होती तर किसा म्हणलं की कान माझं बैर झालं गाणं म्हणून, मामीचं गाणं ऐकून.
होय त्यांचं होतं बैर का?
मग बंद केलं. भांडे घासता घासताच म्हणत होते, म्हणलं म्हणावं आज आपल्याला चान्स आहे तेव्हा.
मग काय रोज तरी काय आपण म्हणतोय का?
हं.
आजचा दिवस आहे आपला गाणं म्हणायचा
काही लोक फेर धरत्यात, फुगड्या खेळत्यात, जोक खेळत्यात, आपल्याला काही आजच्या दिवशी लय आनंद जीवन.
आजच्या दिवशी. मग काय
गाव गावना बाया फेर धरून खेळायला येत्यात तिकून तिकून.
मग काय सांगा कशी काय पोळी?
हा?
<laughs>
एक नंबर. अगं बाई हातबीत करू नये. ते काळ काय काढ.
तेल नाही ते पोळीच आहे. त्याला आवडले की सगळ्याला आवडतात पोळ्या.
होय,
हा
aamti भात का नाही घेतला रे?
देते ना त्याला, त्याचं ते एकच होत्या मग दोन्ही म्हणलं की जेवत नाही तो.
होय, चिकट खातो.
हं खातो की. aamti कशी काय झाली?
एक नंबर झाली. सीमाची पोळी खायला भेटते का नाही?
भेटन ना. हा जर भाजलेली खा ना तुम्ही, देते ना तुम्हाला. आता निघालोय वारुळाला निवत घेऊन. थोड्या लाया चालवल्यात, हळदी कुकू उदबत्ती आणि दिंड आणि पौत. पौत म्हणजे आपला पांढरा दोरा, ते पिवळा करून आपल्या सगळ्यांना घरातल्यांना बांधायचा असतो. बर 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 सागर काय वाट धावतो का रस्ता धावतो?
चला.
काय पहिल्या सणाला ग बाई पहिल्या सणाला ताट केलंय पोळीचे वाढू कुणाला ग बाई मी वाढू कुणाला. लेक गेली नांदायला गोर जीवाला ग बाई गोर जीवाला. बंधू गेले दूर देश जुरते मनाला ग बाई जुरते मनाला. कालच्या लाया राहिल्यात का बघाय.
त्या म्हणजे दोऱ्याचं
नुसतं हळदीचंच पिवळं करतात.
हळदीने असं पिवळं करायचं आपलं. ते पवत पिवळा केला की असं आपल्या गळ्यात बांधायचा, पोरांच्या हातात बांधायचा. गाणं म्हणा एक. झोप झोक वय खेळू ना आता. कायला बांधता जोका कंच्या? चला बांधू. कवाशी बांधायची? कवाशी बांधता?
बांधू ना आता.
हं
आता बांधू ना. जेवण बिवण करायचं का आताच बांधायचं?
मेंढर मेंढर उठवून घ्या आधी.
हा, मेंढ्या बिंढ्या उठून मग बांधू.
सांगा दर हातात ताट. हे म्हणजे पवत सगळ्याच्या हातात बांधायचं, कुणाच्या गळ्यात बांधायचं, देवाला आपल्या ठेवायचं.
कालच्या इथून खाल्या होय.
खाले की करा की तुम्हाला लाया.
बाई जाते ग वळायला, बाई जाते ग वळायला.